गेले अनेक वर्ष धामणीवासीय ज्याच्या प्रतीक्षेत होते, तो क्षण उद्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या शुभहस्ते घळभरणीचं काम सुरू होत आहे. धामणी प्रकल्पामध्ये बरेच वर्ष पाणी अडवलं पाहिजे आणि त्यासाठीची धावपळ धडपड या परिसरातील शेतकरी, कार्यकर्ते, पदाधिकारी अत्यंत चिकाटीनं, ईर्ष्येने करतायत. त्या सगळ्यांची प्रतीक्षा फळाला आली आणि खऱ्या अर्थानं उद्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते या प्रकल्पाचा घळभरणी प्रकल्प होतोय. पहिल्या टप्प्यातलं 1 TMC पाणी अडवण्याबद्दल उद्याच्या घळभरणीच्या माध्यमातून कामाची प्रत्यक्ष सुरुवात होते. हा संपूर्ण धामणीवासियांच्यासाठी एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे. मी सर्व धामणी परिसरातील शेतकऱ्यांचे, सर्व नागरिकांना विनंती आणि आवाहन करतो की उद्या मोठ्या उत्साहाने या एका ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणाने यावं अशा पद्धतीची विनंती करतो. उद्या दुपारी 2 वाजता धामणी प्रकल्पावर तमाम परिसरातील सर्व शेतकरी एक आनंदोत्सव साजरा करतायत. त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या आनंदोत्सवामध्ये आपण सर्वांनी जल्लोषात, उत्साहात सहभागी होऊया आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये एक अत्यंत ऐतिहासिक अशा पद्धतीचं काम आपण सर्वजण करणार आहोत, त्याचे साक्षीदार होऊ.